अशा अर्जांची फेरतपासणी होणार, लाखो भगिनी योजनेतून वगळल्या जाणार. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्जांची फेरतपासणी कशी होणार हे सांगतो, परंतु त्याआधी अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाडकी बहीण अशा अर्जांची फेरतपासणी होणार, लाखो भगिनी योजनेतून वगळल्या जाणार. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्जांची फेरतपासणी कशी होणार हे सांगतो, परंतु त्याआधी अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा लाभ हा आता मुख्य निकषांच्या आधारेच दिला जाणार आहे. याबद्दलची अधिकृत माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. या योजनेचे मुख्य निकष कोणते आहेत त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. मित्रांनो, आदिती तटकरे अर्जांच्या फेरतपासणीबद्दल नक्की काय म्हणाल्या, चला जाणून घेऊया.
साधारणपणे आमच्याकडे गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये जो लाभ आपण दिला तो 2 कोटी 43 का 2 कोटी 47 लाख सुमारे तितक्या लाडक्या बहिणींपर्यंत तो लाभ पोहोचला होता. काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या, काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो 3 महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा 2 वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील. त्यामुळे <coughs> फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही. स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधून ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते, आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्या सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद 2 लाखाचा जर फरक.